नमस्कार रसिक हो, मी सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे, माझी लाडकी परी. मला दोन नाती आणि एक मुलीची मुलगी नात आहे, त्या तिघींवर मी ही कविता केली आहे. जन्मल्या जेव्हा नाती, जन्मल्या जेव्हा नाती, माझ्या लाडक्या पर्या, माझ्या लाडक्या पर्या, मुलीची मुलाची मुलगी, मुलीची मुलाची मुलगी, आनंदात जीवनात साऱ्या, आनंद जीवनात साऱ्या, आहे खूपच समंजस, आहेत खूपच समंजस, एक पाच वर्ष, एक दोन वर्ष आणि एक तीन महिने. हसऱ्या बोलक्या हुशार, मनाला हिरवळ स्पर्श, हसऱ्या बोलक्या हुशार, मनाला हिरवळ स्पर्श, सदैव खेळासाठी पुढे, सदैव खेळासाठी पुढे, दिवसभर बोबडे बोल, दिवसभर बोबडे बोल, बोलून चालून करतात सर्वांचे मन अनमोल, बोलून चालून करतात सर्वांचे मन अनमोल. गाणे त्यांचे आवडते लागल्यावर करी नाच, गाणे त्यांचे आवडते लागल्यावर करी नाच, पाटी पेन्सिल घेऊन रेगा ओढून म्हणे वाच, पाटी पेन्सिल घेऊन रेगा ओढून म्हणे वाच. धन्यवाद. माझी कविता आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.